हे काय अजून तयार नाही? ओ शिट, फक्त पाच मिनिट, पाच मिनिटात I am ready. Red sari कशी स्टाईल करायची, रेड साडी सोबत कोणती ज्वेलरी छान दिसेल किंवा कशा प्रकारचा ब्लाऊज छान दिसेल, मेकअप कोणता छान एकदम उठून दिसेल. आणि त्यासोबतच आपण जे सिरीज बघतोय की आपल्या भारतातल्या सगळ्यात प्रसिद्ध असणाऱ्या साड्या, त्यापैकी पहिली आपण बघितली पैठणी, महाराष्ट्राची शान असणारी. आणि आज आता निमित्त पण आहे गरबा दांडियाचे, सध्या मस्तपैकी फेस्टिव्ह पण चालू आहेत, नवरात्री चालू आहे आणि त्याच्यामुळे आपण गुजराती साड्यांचे प्रकार किंवा गुजराती गरबा दांडिया हे सगळं करतोच आहे. तर आज आपण जाणून घेणार आहे गुजरात राजस्थानची शान असणारी ही बांधणी साडी किंवा ही रेड बांधणी साडी कशी स्टाईल करायची, सोबतच साडीचा इतिहास काय आहे किंवा ही बांधणी साडी कशी तयार करतात, त्याची माहिती काय आहे, त्याचे प्रकार कोणते आहेत, कोणत्या भागात जास्त घेतली जाते किंवा कोणत्या भागात प्रामुख्याने तयार केली जाते, हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. Hey all, welcome back to the Pink Affair. मी प्रिया आणि मी आठवड्याच्या दर बुधवारी आणि शनिवारी तुमच्यासाठी घेऊन येते fashion, D I Y, personal care असे भरपूर सारे व्हिडिओज. चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल, पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केला की लगेचच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार. ऍक्च्युली आज आपण मंगळवारी व्हिडिओ अपलोड करतोय, कारण सध्या थोडंसं शिफ्टिंग आणि त्याच्यात बिझी असल्यामुळं थोड्याशा वेळा पुढे मागं होतात, पण मोस्टली आपले व्हिडिओ बुधवारी आणि शनिवारी येतात. बघायला अजिबात विसरू नका आणि बिलकुल चुकवू नका, कारण खूप छान माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येते. सो आपला जो विषय आहे पटकन त्याची सुरुवात करूया. सो आज आपण बघतोय गुजरात राजस्थानची शान असणारी बांधणी साडी, आपली दोन नंबरची साडी. आज मी बांधणी साडीच वेअर केली आहे. खूप सिंपल अशी मऊ, नेसायला अगदी सोपी सुंदर अशी ही शिफॉनची बांधणी आहे. सोबत त्याला गोटापट्टीचं वर्क केलेलं आहे. मग ही साडी बनवतात कशी हो, आज आपण तेच सगळं माहिती करून घेणार आहे. बांधणी साडीचा जो अतिशय जुना पारंपरिक इतिहास आहे ते सगळं आपल्याला थोडंसं तरी माहिती हवं ना. समजा कधी गुजरात राजस्थान या भागात फिरायला गेलो आणि साडी घ्यायची असेल तर अरे आपल्याला थोडीशी माहिती हवीच ना की बांधणी साडी कशी आहे, काय म्हणतात, कशी तयार करतात. सो बांधणी म्हणजेच काय, तर बांध किंवा बांधणे म्हणजेच बंधेज. या साडीलाच बंधेज साडी असं पण म्हणतात. नेमकं काय होतं मग याच्यामध्ये, तर जेव्हा ही साडी तयार करतात तेव्हा अगदी जेव्हा पारंपरिक रीतीने तयार करायचे, आता या साड्या बऱ्यापैकी मशीनवर वगैरे तयार केल्या जातात, पण अजूनही ज्या हातमागावर केलेल्या आहेत, ज्या अगदी पाच लाखाला सहा लाखाला सुद्धा मिळतात अशा साड्या आहेत. या साड्या प्रामुख्याने कशा तयार करतात तर बंधेज म्हणजे काय, बांधणे. या साडीला प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे रंग वेगळा करायचा आहे किंवा जिथे जिथे डिझाईन करायची आहे तिथे चक्काशी नखाने पकडून तिला गाठ दिली जाते बारीक बारीक. आता आपण ही सगळी मशीनवर केलेली प्रिंट बघतो, याची थोडीशी जवळून बघा म्हणजे लक्षात येईल. हे सगळं जे केलेलं आहे हे मशीनवर केलेलं वर्क आहे, पण जेव्हा ही साडी हातमागावर बनवली जाते तेव्हा हे जे प्रत्येक आपल्याला टिपका दिसतोय ना, हा प्रत्येक बनवण्यासाठी त्याला बांधलं जातं. नखाने प्रत्येक जागी पकडायचं आणि तिथे बांधायचं आणि मग नंतर राहिलेली साडी डाय केली जाते, ती पण हातावरती डाय केली जाते, मशीनवर याचं कोणतंही काम होत नाही. त्याच्यामुळेच ही साडी जर तुम्ही प्रॉपर बांधणी साडी घेतली ना तर अतिशय महाग येते, कारण हे वर्क करायला किंवा हे सगळं बनवायला खूप कष्टाचं काम आहे, खूप सारा वेळ लागतो, खूप सारी मेहनत लागते. त्याच्यामुळेच या साड्या छान जर घेतल्या, अगदी सुती किंवा अगदी छान रेशीमच्या मौसूद जर घेतल्या ना तर खूप महाग मिळतात. घ्यायच्याच म्हणलं तर अगदी दोनशे अडीचशे पासून आपल्याला आता बांधणी मिळतेच, पण बांधणी एक तरी साडी आपल्याकडे प्रॉपर अशी भारी हवी. आपण जशी पैठणी पाहिली तशीच जेव्हा या भागात जाताल किंवा जेव्हा एखादी छान साडी घ्यायची असेल ना तर हा अगदी बेस्ट ऑप्शन आहे. घेताना सुंदर किमान पाच सहा हजाराची तरी बांधणी घ्या, खूप सुंदर लुक देते. त्यातल्या त्यात ती जर शिफॉन वगैरे अशी घेतली, एकतर आपण त्याच्यात स्लिम पण दिसतो, सुंदर दिसतो, त्यासोबतच उठावदार यांचे रंग पण तसेच छान असतात. याच्यामध्ये प्रामुख्याने निळा, काळा, गुलाबी, पिवळा आणि लाल हे रंग जास्त वापरले जातात. आता ही जी लाल साडी आहे किंवा ही जी लाल बंदेज आहे ना, ही प्रामुख्याने वापरतात ती नव्या नवरीसाठी. हिलाच घर चोला असं पण म्हणतात. आणि या भागामध्ये नववधू जेव्हा सासरी जात असते तेव्हा आपल्याकडं कसं शालू घालतात तसं या साडीला घर चोला असं म्हणतात. ही साडी खास नवरीसाठी तयार केली जाते. त्यात पण वेगवेगळं केलेलं सुंदर असं वर्क असतं किंवा त्यांच्याकडे जे पारंपरिक डिझाईन आहेत त्या प्रकारची ही साडी बनवली जाते आणि ती खास मुलीच्या वडिलांकडून किंवा माहेरकडून ती साडी नवरीला दिली जाते. ती सगळ्यात शुभ मानतात. याच प्रकारामध्ये जी पिलिया साडी म्हणतात, म्हणजे सुंदर अशी पिवळ्या रंगाची आणि त्याला छान अशी हिरवी किंवा थोडीशी नारंगी बॉर्डर केलेली जी साडी असते पिलिया साडी, ही साडी प्रामुख्याने वसंत ऋतूमध्ये माहेरकडून मुलीला दिली जाते. म्हणजे जेव्हा सगळीकडे छान चैतन्य असतं, सुंदर फळं पानं फुलं बहरलेली असतात, तसाच सुंदर बहार तुझ्या आयुष्यात यावा हे म्हणून मुलीला पिलिया दिली जाते. त्यामध्ये जर तुम्ही थोडीशी नारंगी रंगाकडे गेलात, छान असा केशरी रंग घेतला ना तर त्याला वीर भात म्हणतात. म्हणजेच काय तर जेव्हा भाऊ आपल्या बहिणीला या प्रकारची साडी देतो तिला वीर भात किंवा भावाने दिलेली ही एक शौर्याची किंवा एक मोठं काहीतरी सुंदर काहीतरी घडणार आहे किंवा एखाद्या चांगल्या गोष्टींची सुरुवात करण्याचं प्रतीक म्हणून ही वीरभात दिली जाते. बांधणीलाच मध्य प्रदेशात वगैरे चुनरी म्हणतात, तर सौराष्ट्रात या साडीला घरचोला असं पण म्हणतात. लेहेरिया किंवा बांधणी, बंधेज असे वेगवेगळे प्रकार याच्यात येतात. कारागीर हे बांधण्याचं काम करतो त्याला बंधेज म्हणतात आणि जो कारागीर ती साडी रंगवण्याचं किंवा ते वस्त्र रंगवण्याचं काम करतो, त्याला डाय करण्याचं काम करतो, त्याला रंगरेज म्हणतात. आपले त्याच्यावर कित्येक गाणे आहेत, ओ रंगरेज मेरे आहे किंवा अपने ही रंग में रंग दे ते पण आहे. हे सगळे प्रकार म्हणजेच रंगरेज म्हणजेच एखाद्या गोष्टीला सुंदर असं रंग देणे, एखाद्या गोष्टीला रंगवणे. या साड्यांमध्येच एकापेक्षा अधिक रंग वापरले असतील ना, तर आपण बघतो कित्येक साड्या दोन प्रकारात डाय केलेल्या असतात. म्हणजे साडी थोडीशी हिरवी असते, त्याला काठ वेगळे डार्क चॉकलेटी किंवा कधी निळे असतात, किंवा छान कधी निळी पिवळी साडी असते किंवा काळी साडी असते त्याला लाल काठ असतात. हे जे थोडंसं कलर कॉम्बिनेशन जर खूप जास्त केले तर या प्रकाराला फुलवाडी साडी म्हणतात. एक प्लेन असेल तर साधी प्लेन बंधेज असते आणि तेच जर थोडासा त्याचा पॅटर्न बदलला, त्याच्यावर रेषांचा पॅटर्न केला तर ती लगेच लेहेरिया तयार होते. आता मी जी ही घातली आहे ना, आता याचा जर तुम्ही हा पॅटर्न बघितला जवळून तर हा शंखासारखा केलेला आहे, याचा जो टिपक्यांचा पॅटर्न केलेला आहे ना, या पॅटर्नला सुद्धा नाव आहेत माहिती का. आपण कधी साड्या घेताना इतका विचार करत नाही की त्याचा पॅटर्न काय, त्याच्यावर ऍक्च्युली डिझाईन काय केलेली किंवा या डिझाईनचा पण काही अर्थ असेल का. पण प्रत्येक साडीच्या प्रत्येक डिझाईनचा काही ना काही अर्थ असतोच. ही जी टिपक्यांची रचना आहे ना, याला अंबादल किंवा चौकीदल असं म्हणतात. ही जी केलेली सुंदर रचना आहे, ते जर याच्याऐवजी जर तुम्ही इतर बांधणी घेतल्या किंवा ज्याच्यावर थोडीशी हत्तीची वगैरे प्रिंट असते किंवा देवाधर्माचे असे प्रिंट केलेले असतात, कधी श्रीकृष्णाचं वगैरे प्रिंट केलेलं असतं, या प्रकारच्या बांधणीच्या साडीला शिकारी बांधणी असं म्हणतात. बांधणीचे हे सुंदर प्रकार, हे सुंदर रंग प्रत्येक स्त्रीला असं वाटतंच ही साडी बघितल्यानंतर एक तरी आपल्याकडे असायलाच हवी. आणि बघा ना, किती जुन्या परंपरागत काळापासून आईकडे किंवा आजीकडे तुम्ही या प्रकारच्या बांधणी साड्या बघितल्याच असतील. तर मग या सुंदर बांधणी साड्या किंवा मग आज आपण रेड घातलीये, आजचा नवरात्रीचा रंग पण रेड आहे, मग ही रेड बांधणी किंवा कोणतीही रेड साडी स्टाईल कशी करायची किंवा रेड साडीवरती काय घातल्यानंतर ती साडी आणखीन छान दिसेल, तर रेड साडी तुम्ही स्टाईल करू शकता सुंदर अशा ग्रीन कलरच्या किंवा थोडासा ग्रीन मध्ये पिकॉक ग्रीन वगैरे असा येतो ना, अशा प्रकारच्या ब्लाऊज सोबत कॉन्ट्रास्ट केलं ना तर ती साडी आणखीन जास्त उठून दिसते. थोडासा जर लुक फॉर्मल करायचा असेल किंवा मोनोक्रोमॅटिक करायचा असेल तर अशा वेळी तुम्ही मी आता जसं मॅच केले रेडला रेड तसं पण मॅच करू शकता. किंवा रेड सगळ्यात सुंदर दिसतो ते म्हणजे गोल्डन कलरच्या किंवा बेज कलरच्या छान अशा वर्कच्या ब्लाऊज सोबत. लुक जर थोडासा ट्रॅडिशनल हवा तर रेड साडी मॅच करायची गोल्डन किंवा बेज ब्लाऊज सोबत. लुक जर थोडासा कंटेम्पररी किंवा थोडासा असा वेगळा हवा तर रेड साडी मॅच करायची थोड्याशा स्लीवलेस किंवा अशा गोल्डन कलरच्या, किंवा जर काठ त्याचे आता माझ्या साडीचे कसे थोडेसे व्हाईट मध्ये जाणारे काठ आहेत तर याच्यावरती तुम्ही स्लीवलेस एखादा व्हाईट किंवा सिल्वर कलरचा ब्लाऊज पण मॅच करू शकता, तो पण खूप सुंदर दिसतो. किंवा एखादा जर थोडासा हाय नेकचा वगैरे ब्लाऊज मॅच केला तर ह्या साडीलाच तुम्ही थोडासा मॉडर्न वेगळा टच देऊ शकता.
तुम्हाला जर अगदी सिंपल एकसारखा लुक हवाय तर रेडला रेड मॅच करायचं, पण ज्वेलरी थोडीशी वेगळी कॉन्ट्रास्ट घालायची, म्हणजे अगदी सगळं एकसारखं दिसत नाही. थोडंसं काहीतरी वेगळं केलं ना तर लक्ष वेधून घेतल्यासारखं होतं. तुम्हाला जर अगदी traditional look हवाय, काहीतरी पारंपरिक फंक्शन आहे, आता लवकरच karava chouth पण येत आहेत, त्यावेळी जर रेड साडी मॅच करायची तर अशा वेळी मग छान अशा मोठ्या मोठ्या चांदबाली किंवा मोठी झुमकी किंवा छान अशी टेम्पल ज्वेलरी याच्यावर घातली ना, ही साडी अगदी सुंदर छान असा पारंपरिक लुक देते. पण त्यासोबतच जर याच्यावरती तुम्ही थोडेसे स्टड्स घातले किंवा असा हायनेकचा ब्लाऊज आणि छोटे स्टड घातले किंवा असे खडे घातले मोठे मोठे कानात, खड्याचे कानातले घातले तर ही साडी तुम्हाला थोडासा वेगळा मॉडर्न लुक देऊ शकते. रेड साडीला मॅच करायला ना अगदी थोडंसं डोकं लावावं लागतं, बाकीच्या साड्यांसारखं याला अजिबात नाहीये. रेडवर मॅच करताना लिपस्टिक शक्यतो जर तुम्हाला छान असा अगदी उठून दिसणारा अगदी फेस्टिव्ह लुक हवाय तर अशा वेळी तुम्ही ब्राईट रेड लिपस्टिक वापरू शकता. पण इतर वेळेस रेडवर मॅच करताना ना थोडीशी न्यूट्रल किंवा थोडीशी जे आपले कूल टोन येतात ना अशी लिपस्टिक मॅच करायची. अगदी सगळंच ज्वेलरी लाल, साडी लाल असं जर केलं ना, अरे बापरे, ते अगदी अंगावर यायला लागतं. त्यापेक्षा थोडीशी मिनिमल ज्वेलरी घातली, थोडासा नॅचरल शेडच्या लिपस्टिक वापरल्या तर खूप सुंदर असा फॉर्मल किंवा ऑफिशियल लुक तयार होऊ शकतो. पण त्यासोबतच जर अगदी तुम्हाला ट्रेंडी किंवा अगदी फेस्टिव्ह, आता गरबा दांडियासाठी रेड मॅच करायचे, अशा वेळी मग छान असे बोल्ड इयरिंग्स, त्यासोबत छान अशी रेड लिपस्टिक, रेड साडी, त्याच्यावरती थोडासा कॉन्ट्रास्ट केलेला किंवा छान असा वर्कचा ब्लाऊज घातला, ज्युती घातला किंवा मोजडी घातल्या, एका हातामध्ये भरपूर बँगल्स घातल्या आणि गजरा किंवा हे मॅच केलं ना, छान असा मोठा बन केला पाठीमागे केसांचा आणि त्याला गजरा लावला, वाव, एकच नंबर लुक तयार होऊ शकतो. सो रेड साडी मॅच करताना या गोष्टी तुम्ही नक्कीच विचारात घेऊ शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितली गुजरात राजस्थानची प्रसिद्ध असणारी बांधणी साडी, तिचा इतिहास किंवा ती साडी कशी बनते, ती साडी कुठे जास्त प्रामुख्याने मिळते हे सगळं, आणि त्यासोबतच लाल साडी कशी स्टाईल करायची किंवा लाल साडीवरती कोणते प्रकार जास्त छान दिसतात. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. सोबतच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, आता नेक्स्ट तुम्हाला कोणत्या साडीविषयी माहिती जाणून घ्यायला आवडेल हे पण कमेंटमध्ये सांगा, आपण त्या साडीबद्दलची सगळी माहिती जाणून घेऊया. भेटूया पुढच्या व्हिडिओ सोबत. Thank you.